नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
आज अयोध्या येथे प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. संपूर्ण देशभरात राम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. तसेच पंढरपूर शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक येथे श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या आकर्षक देखावा करून श्रीरामाची पूजा करत येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना शिरा वाटप करून युवक नेते सोमा मुकुंद आदटराव वक्त ग्रुप यांच्या संकल्पनेतून हा जल्लोष करण्यात आला. यावेळी जय श्रीरामचा नारा पंढरपुरात घुमला, तर बहुसंख्येने युवक वर्ग, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यांनी सहभाग नोंदवला होता.
आज आम्हाला आनंदाची गोष्ट सांगण्याची की तब्बल 500 ते 550 वर्ष झालं आमचं काम बंद पडलेलं, म्हणजे जे आराध्य दैवत आमचं आहे श्रीरामाचे, आज प्राणप्रतिष्ठा आज झालेली आहे अयोध्येमध्ये. आणि अयोध्येचा आनंद ही सर्व ही जी आज आम्हाला अतुटानं जे अंतकरणापासून आमचं हृदय भरून आलेलं आहे. आज साक्षांत प्रभू रामचंद्र प्रभू हे आज आमच्या आज म्हणजे याच्यामध्ये आलेले आहेत आणि आम्हाला त्यांनी आशीर्वाद देऊन त्यांनी सांगितलेलं आहे, 550 वर्षाची तपश्चर्या केलेली आज कुठं जर फळाला आलेली आहे. आणि आज आमच्या गल्लीतले सगळे कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्त्यांनी, गोरगरीब जनतेने आज गल्लीची सजावट करून छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये कुणीही आमच्या रामप्रभूंची एक कुठल्याही न याच्या विचार करता आज आतुटानं आम्ही 550 वर्षाचा सण साजरा करतोय. आमची दिवाळी म्हणजे हे दिवाळी आहे. आम्ही गेलेली दिवाळी केलेली नाही, नवीन वर्ष केलेलं नाही, म्हणून माझं नवरात्र झालं तरी मी केलेलं नाही. पण आज मला आनंद होतोय, गर्व आहे की आज माझ्या प्रभूंचं अयोध्यामधलं सगळं जीवन सार्थक झालेलं आहे, आमचं जीवन सार्थक झालेलं आहे.
जय.